नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता आता आपली एक नवीन godhadi मी आता बनवत आहे. तर याच्यामध्ये 8 साड्या आहेत. 8 साड्यांची ही godhadi मी आता बनवत आहे. आणि ह्या गोधडीचे जे काही झडपे होते ते झडपे मी आता बनवलेत आणि भरलेली आहे godhadi. आणि ह्याला आता टिपं मारून आपल्याला ही godhadi पूर्ण करायची आहे. तर याप्रमाणे ही 8 साड्या आहेत. तर पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 अशा 8 साड्या आहेत या. तर या 8 साड्यापासून आपल्याला ही godhadi बनवायची आहे. तर हिचा कवर बघू शकता, वरचा कवर किती एकदम व्यवस्थित आहे. नवीन साडी आहे, वरचा कवर पण नवीन साडी आणि ही खालची पण नवीन साडी, दोन्ही पण नवीन साड्या लावलेल्या आहेत खालून वरून, कारण कस्टमरनीच आपल्याला नवीन साड्या लावायला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण या 8 साड्यांची godhadi आता बनवत आहे. पाहू शकता ही उभी साईड आहे. उभ्या साईडला पहिल्यांदा मी टीप मारून घेतो. सर्व साड्या मोजून एक पण साड्या आतमध्ये न सोडता आपल्याला टीप मारायची असते. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं आहे की बरोबर आपण सगळ्या साड्या मोजायच्या आणि टीप मारायची आपल्याला. तर आपण साड्या मोजून बरोबर या उभ्या साईडला पहिल्यांदा टीप मारून घेणार आहे, नंतर मग आडव्या साईडनी टीप मारायला चालू करणार आहे गोधडीला. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला आता टीप मारत आहे आणि एक 2-2.5 इंच येईल याप्रमाणे आपल्याला टीप मारायची आहे. 2-2 इंच सोडून याप्रमाणे या गोधडीला आडव्या साईडनी आता पूर्णपणे टीप मारत आहे. आणि हे बॉबिन पण मी काय एकदाच भरून ठेवतो. कमीत कमी आपल्याला जास्तीत जास्त बॉबिन भरून ठेवायचं, म्हणजे चालू कामामध्ये आपल्याला काम सोडून बॉबिन भरायचं काम राहत नाही. बॉबिन संपली की लगेच ही बॉबिन टाकून द्यायची आतमध्ये. त्याच्यामुळे बॉबिन पण मी एकदाच भरून ठेवतो. तर ही आता godhadi आपण 9 साडीची godhadi आणि 8-9 साडीची godhadi तर थोडी पातळ आहे, तर काम पातळ godhadi पटपट शिवली जाते. तर पाहू शकता आता माझी जवळजवळ अर्धी godhadi होत आलेली आहे आणि एक 2-2 इंच 2.5-2.5 इंच सोडून याप्रमाणे आपल्याला टिपा सरळ मारायच्या आहेत. गोधडीला वळवून द्यायची नाही कुठं. खालच्या साईडने पण पाहू शकता या पद्धतीने आलेली आहे. खालची साईडने पण कुठं godhadi अशी वळवून द्यायची नाही जास्त. प्रयत्न करायचा आपण की खालची साईड आपली वळली नाही पाहिजे. तर पाहू शकता माझी कुठेही वळलेली नाही godhadi, कारण मी असं थोडं हात आपण खालून व्यवस्थित फिरवायचा. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे गोधडीची. ही पहिली साईड होती, तिला आपण आता 2 फोल्ड करून कट करत आहोत. जास्तीचा भाग जो काही असेल तो जास्तीचा भाग कट करत आहोत आपण. तर फिनिशिंग पाहू शकता या पद्धतीने अशी फिनिशिंग आलेली. ही पुढची बाजू आहे आणि जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपण या साईडने कट करत आहोत. या गोधडीची लांबी पण जवळजवळ 7.5 फुटापर्यंत लांबी आहे आणि रुंदीला पण जवळजवळ 6 फूट आहे. 7.5 बाय 6 फुटाची ही godhadi मोठी. तर या गोधडीमध्ये आपण जवळजवळ 8 साड्यांचा वापर केलेला आहे. 8 साड्यांची ही पातळ godhadi अशी बनवलेली आहे. तर याप्रमाणे हिचा लुक आलेला आहे, मस्त फिनिशिंग. आता याच्यावरती आपल्याला बॉक्स पण बनवायचे आहेत. 2-2.5 इंचाचे बॉक्स येतील, याप्रमाणे आपल्याला शिलाई करायची आहे.
तर याप्रमाणे आपण कट केलेली आहे गोधडी. लांबीला पण जेवढी आपली साईज असेल त्या साईजनुसार आपण कट करून घ्यायची आणि जर थोडीफार शिलाई मारायची असेल तर एक दोन शिलाई अजून मारता येते नंतर. तर या पद्धतीने आपण लांब साईडने फोल्ड करून या गोधडीला कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला बॉक्स बनवायचे आहे त्या गोधडीवरती. तर पहा याप्रमाणे आपली गोधडी आता बनवून रेडी झालेली आहे. आणि गोधडी आपली थोडी पातळ होती त्याच्यामुळं पटपट काम उरकलं. आणि तर ही पहा या पद्धतीने असे बॉक्स बनवले त्याच्यावरती एक 2-2.5 इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणे बनवले आहेत असे. आणि याची शिलाई पण बघा, शिलाई पण याप्रमाणे अशी मारलेली आहे. म्हणजे जास्त मोठी पण शिलाई मी काढत नाही, जवळजवळ का या पद्धतीची शिलाई आहे, जास्त मोठे टाके काढत नाही आपण, या पद्धतीनेच टाके काढतो दोन्ही साईडला पण. तर या पद्धतीने असे 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स याच्यावरती आता बनवलेले आहेत. आणि याच्या आता बॉर्डर लावायचं काम बाकी आहे, बाकी सगळं काम आता आपलं रेडी झालेलं आहे. तर या गोधडीला आपल्याला जवळजवळ 3 तास गेले. 3 तासामध्ये आपली आडवे उभे आणि आडवे दोन्ही पण टीप माता मारून झालेली आहेत. आणि आता शेवटचं काम म्हणजे या गोधडीचं फक्त बॉर्डर लावायचं काम राहिलेलं आहे. त्या बॉर्डर लावून झाल्यानंतर आपली गोधडीचं काम पूर्ण होऊन जाईल. आणि हे लुक पण पाहू शकता, नवीन साड्या लावल्यामुळे गोधडीला चांगला लुक आला, दिसायला पण चांगली दिसत आहे गोधडी, खालच्या साईडने पण चांगली दिसत आहे. तर ही गोधडी मी आता एकदा ओपन करतो. तरी पहा ही जी गोधडी आहे ती मी माझ्या बेडवरती टाकलेली, म्हणजे आपल्याला दाखवण्यासाठी या बेडवरती मी टाकलेली. तर पाहू शकता कशा पद्धतीने हा लुक आलेला आहे गोधडीचा. आणि बेडवर पण पहा कशी एकदम व्यवस्थित दिसत आहे. तर 6 फुटाचा बेड आहे माझा लांबचा आणि जवळजवळ 5.5-6 फूट रुंदी पण आहे, 5 फुटापर्यंत रुंदी आहे त्याची. तर पाहू शकता कसा एकदम मस्त लुक आलेला आहे. आणि गोधडी खालच्या साईडला पण पहा, बेड पूर्ण भरून गोधडी एवढी खाली आलेली आहे, म्हणजे इतकी मोठी गोधडी आपण शिवतो. ही समोरील बाजू होती गोधडीची. आणि ही साड्या पण चांगल्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळं एकदम चांगली झालेली आहे गोधडी. तर हिचा लुक पण आपण पाहू शकतो, याच्यावरती बॉक्स पण पाहू शकता आपण, या पद्धतीने असे बॉक्स आलेले आहेत. लांबीला रुंदीला पण भरपूर अशी बनवलेली आहे. तर अशा बेडवर जर समजा आपल्याला गोधडी टाकायची असली तर त्याच्यावरती आपण हे साडी ज्या असतात त्या तरी थोड्या जुन्या फार साड्या होत्या, पण जर आपण चांगली साडी लावली तर एकदम मस्त दिसते बेडवर पण. तर पाहू शकता एकदम उबदार आहे आणि एकदम मस्त झालेली आहेत. आणि ह्याच्यापैकी ही थोडी पातळ गोधडी आहे, ह्याच्यामध्ये आपण थोडे जाड पण बनवू शकतो. म्हणजे जवळजवळ ही 8 साड्यांची गोधडी होती, तर आपण जवळजवळ 10 ते 12 साड्यांपर्यंत पण गोधडी जर अशा बेडवरती टाकली तर मस्त उबदार गोधडी होईल. तर आपण पाहू शकता याचा लुक कसा आलेला आहे गोधडीचा. हे जे फ्रंट, ह्याची आपण ही फ्रंट साईड आहे आणि रिअर साईड पण याची एकदम चांगलेली आहे. आणि रिअर साईडला आपण कुठं गोधडी आपण जास्त वळून देत नाही.
50 रुपये कसलं
तर पहा, ही उलटी बाजू आहे आणि उलट्या बाजूचा पण लुक पाहू शकता आपण याप्रमाणे आलेला आहे.
तरी 50 रुपये असतं.
उलट्या बाजूचा लुक पण पाहू शकता आपण याप्रमाणे असा आलेला आहे. तर पाक गोधडी आपली पाक बेडच्या खाली आलेली इतकी मोठी आहे.
दिदी
तर उलट्या बाजूने पण ही गोधडी चांगली दिसत आहे. तर काही लोक काय करतात की बेडवर गोधडी पण टाकतात, काही लोक गोधडी बेडवर टाकतात या पद्धतीने, किंवा मग काही लोक खाली अंथरतात. खाली अंथरण्यासाठी पण गोधडीचा वापर केला जातो. आणि काही लोक अंगावर पत्ती पण घेतात, अंगावर पण गोधडी बनवून जी आपली शाल असते शालप्रमाणे वापर करतात गोधडीचा. तर असा हा गोधडीचा उपयोग आहे. आणि हे जुन्या साड्यांपासून बनवलेल्या गोधड्या चांगल्या टिकाऊ असतात, खूप दिवस टिकतात त्या गोधड्या, लवकर खराब पण होत नाही. सकाळी सेम टू सेम अशी ही गोधडी बनवली होती. हिरव्या गोधडीवाणीच आहे ही पण सेम टू सेम. हिच्यामध्ये आपण 10 साड्यांचा वापर केला होता आणि बॉर्डर लावायचं काम आपलं बाकी आहे. तर उद्या आहे रविवार, तर रविवारच्या दिवशी आपण सगळ्या साड्यांना, सगळ्या जेवढ्या काही गोधड्या असतील त्या गोधड्यांना बॉर्डर लावायचं काम करतो. तर अशा रंगीबेरंगी कलरफुल गोधड्या आपल्याकडून कस्टमर शिवून घेतात. आणि पाहू शकता याचा लुक कसा आलेला आहे, मस्त एकदम. आणि हे जे बॉक्सचे बॉक्स आहेत त्या बॉक्सच्या रेषा पण आपण एकदम सरळ काढतो, जास्त असं वळून देत नाही.
नंतर मॅच दे
बॉक्स लाईन पण अशा एकदम सरळ दिसतात.
मला पैसे मिळतात मग
जर आपल्याला शिवायचे असतील अशा गोधड्या तर माझा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही मला कॉल करू शकता.
पैसे
माझा नंबर पण आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही मला कॉल करू शकता. तर याप्रमाणे आपण त्यांचं काम एकाच कस्टमरच्या ह्या 6 गोधड्या बनवायच्या होत्या आपल्याला, खूप लांबून आलेल्या होत्या, तर त्यांचं काम असं पूर्ण करून इथं ठेवलेलं आहे. तर उद्या आता आपल्याला दुसऱ्या कस्टमरचं काम चालू करायचं आहे, कारण आता माझ्याकडे भरपूर असं काम आहे आणि आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकत असल्यामुळे आपल्याला भरपूर असं काम येत आहे लांबून लांबून. तर पाहू शकता असे बॉक्स मी असं बनवून ठेवलेले आहे, त्यासाठी खास रॅक पण बनवलेला आहे. साईडला पण खाली अशा भरपूर अशा गोधड्या आहेत, कमीत कमी 30 एक गोधड्या आता सध्याला माझ्याकडे पेंडिंग आहेत, काम करायचं आहे त्यांचं. आणि आज बनवलेली गोधडी आपल्याला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा.